इथं काय करायला?
तिथं होय.
हा,
काय नाही, जरा हिशोब राहिलाय उधारीचा, ते बघत होतो जरा.
संध्याकाळचे साडेआठ वाजले तर जेवणाचा टाइम झालाय.
आहे थोडं राहिले आता, झालेत उधाऱ्या जवळपास, हिशोब झालाय सगळ्यांचा.
हम्म.
थोडं राहिले, दोन चार पानं राहिले तर.
चला ना मग जेवण करून घेऊ.
काय बाहेर पाऊस येत होता, त्याच्यामुळे बसलो होतो इथेच आतमध्ये.
पाऊस यायला आता, लाईट गेली, जेवण केलं असतं.
हम्म. हा, ये ना, जेवतो ना.
चला ना. हम्म.
काय आता, काय जेवायची आता काय.
झालं असेल तर चला ना.
बरं ते म- मी तुला एक अं, विचारणार होतो.
हम्म.
अं, ते तुझा भाऊ लग्नाला आलेला आहे आणि बहीण पण आलेली आहे.
हा हा हा. हा हा.
तर मग आता काय आहे, अं, मला म्हणजे मामाने सांगितलं की बाबा दोघांना बी जागा बघा, आहे का नाही.
अच्छा, हा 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 हा.
तर माझं काय त्यांच्याबरोबर असं काही जास्त बोलणं झालं नाही.
हम्म.
तर अं, काय तुझ्या काय अपेक्षा आहेत बाबा, काय काय म्हणजे अं, भावाला कशी जागा पाहिजे?
आता कसं, भावाला कशी बायको पाहिजे, ते घर सांभाळणारे असेल, माझ्या मम्मी पप्पाला सांभाळणारे असेल, पूर्ण घरातलं काम करणारे असेल.
हा. हम्म. हम्म.
आता माझा भाऊ एकुलता एक आहे, त्याच्यामुळे तर तिला सगळं करणंच भाग आहे.
हम्म. हम्म.
तर तशी मुलगी आपण बघायला लागलो, बघू आता कुठे भेटते का नाही.
हम्म.
काय आपलं शेतातलं काम वगैरे करणारी. आता एकुलती एक आहे म्हणलं तर सगळं काम करावंच लागेल ना.
हम्म. शेतातलं काम तिलाच करावं लागेल का?
तशी पाहिजे आपलं. हा, मग आता सून म्हणल्यावर घरातली एकुलती एक सगळं तर तिच्याच असणार ना.
हम्म, हम्म. नाही, आज आजकालच्या कशा मुली शेतात बितात काम जरा नको म्हणतात, तर म्हणून म्हणलं.
मग आता जर आपण सगळ्या त्याला बाया लावल्या तर मग आपल्याकडे एवढा पैसा कुठे सध्या?
हम्म. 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 हम्म.
सगळं तर तिलाच करणं पडणार आहे ना.
शेतात काम केलं पाहिजे, आहे का ना? आता शेतकरी म्हणलं आणि शेती पाहिजे म्हणलं तर केलंच पाहिजे.
हम्म, केलंच पाहिजे. केलंच पाहिजे, घरची शेती म्हणल्यावर.
हम्म. बरोबर आहे. आणि बहिणीला बहिणीला काय, बहिणीच्या काय अपेक्षा?
बहिणीला काय नाही, बहिणीला मोठं आपल्या शहरातला पाहिजे, एकुलता एक पाहिजे, दिसायला त्याला सगळा चांगला.
दिसायला चांगला पाहिजे मुलगा.
हा, आणि नोकरी पाहिजे, त्याचं बँक बॅलन्स पूर्ण चांगलं पाहिजे आपल्याला.
नोकरी कशी, खाजगी का सरकारी?
सरकारीच पाहिजे.
नोकरी सरकारी पाहिजे.
सरकारी पाहिजे.
स्वतःच घरबीर पाहिजे त्याला.
हो. आता ही आपली एवढी मुलगी लहान
आणि मग गावाकडे नाही करावू शकत ती?
गावाकडे कशी राहणार बरं? आता लहानपणीपासून एवढं हे वाढलेली, हे केलेली, असं गावाचं वातावरण तिला माहित नाही काही.
हम्म. हम्म. हम्म.
परत शेती पाहिजे त्याला. पण एक हा सपोर्ट म्हणून लागतोच ना.
हम्म, मुलाला आता नोकरी असली, नोकरी असली तरी शेती पाहिजे.
आजकाल कसं आहे, नोकरीवर आजकाल काहीच नाहीये.
हम्म.
आता कोरोना ते झालं तर त्यावेळेस नोकरीच कुठं काय राहिलं, त्याच्यामुळे सगळं आपली पोरगी सेफ राहिली पाहिजे हे हिशोबानेच आपण देणार ना.
हम्म. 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 हम्म.
दोन वर्ष अजून वेळ लागू द्या, पण चांगला मुलगा भेटला तरच आपण लग्न करणार.
हम्म. हम्म. नाही, मी म्हणजे मामा मला म्हणत होते म्हणून मी म्हणलं आपलं मी तुला विचारावं, कारण पद्धतशीर असं काय त्यांच्यासोबत माझं बोलणं झालं नाही.
हम्म हम्म. हा हा.
तू मला एक गोष्ट म्हणायची की बाबा तुझ्या बहिणीतून अशा वेगळ्या अपेक्षा, बहिणीसाठी वेगळ्या, भावासाठी वेगळ्या, अशा कसं काय असू शकतात म्हणजे?
हम्म. आता कसं, आपला माझा भाऊ एकुलता एक आहे.
हम्म.
आता आई वडील माझे वयस्कर आहेत, मग त्यांना सांभाळणारी मुलगी जर पाहिजे, जर आपण नोकरीवाली बघितली, मग घरचं कोण बघणार?
हम्म. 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 ज्या तुझ्या भावासाठी अपेक्षा ते तुझ्या बहिणीसाठी का नाही का?
हम्म.
हम्म? म्हणजे भावाला पोरगी पाहिजे वावरात काम करणारी, सगळ्या घरचा संसार व्यवस्थित करणारी, आणि बहीण तुला अशा ठिकाणी द्यायची की ती एकदम पूर्णपणे तिला स्वातंत्र्य पाहिजे, तिला कोणत्याच गोष्टीची अडचण नसायला पाहिजे.
हम्म.
तो भाऊ तुझा काहीच काम करीत नाही, बेरोजगार आहे, आणि तुला बहिणीला नवरा कसा पाहिजे, दाजी कसा पाहिजे तुला, की पूर्ण सेटल पाहिजे, सरकारी नोकरीला पाहिजे.
हम्म.
मग असं कसं काय बाबा, म्हणजे प्रत्येक माणसाचा असं कधीतरी माणसाने विचार केला पाहिजे. आज ज्या वाढत चाललेल्या अपेक्षात ना, त्या वाढत चाललेल्या अपेक्षात माणसाचा जीव घ्यायला लागला का?
आहे. पण कसं आहे आता, मला भावावर विश्वास आहे ना की तो तिला नीट ठेवल, पण त्याच्यावर नाही ना विश्वास की उद्या जाऊन.
पण असं नाही ना बाबा, एखाद्याला नोकरी असलं, नोकरी हा भाग वेगळा, बुद्धिमत्ता हा भाग, हुशार माणूस असणं हा भाग वेगळा, नोकरीला असणं हा वेगळा, आणि समजूतदार असणं हा भाग वेगळा.
हम्म.
नोकरीला असणारा माणूस समजूतदारच असतो असं नसतं.
हम्म. नाही.
आणि हुशार माणसं म्हणजे जे माणसं नोकरीला लागले ते हुशार असतात असं पण नसतं.
हम्म.
त्याच्यामुळे ह्या सगळ्या कन्सेप्ट व्हायला, पण काय झालंय लोकांनी सगळ्या गोष्टींचा गोंधळ करून टाकलाय.
हम्म.
हम्म. तर समजा एक चांगला मुलगा, मी काय म्हणतो, एक मुलगा फक्त चांगला पाहिजे. चांगला म्हणजे कसा पाहिजे बाबा, तो निर्व्यसनी पाहिजे, त्याला व्यसन नसला पाहिजे, तो आरोग्याने व्यवस्थित पाहिजे, त्याला आजार विजार नसले पाहिजे, तर त्याचा स्वभाव चांगला असला पाहिजे, आणि महत्वाचं म्हणजे तो काहीतरी कमवता पाहिजे,
हम्म. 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 नाही, पण पुढचा विचार पण करून आपल्याला द्यावं लागेल ना.
घरचे माणसं घरचे माणसं चांगले पाहिजे. तर हे एक जनरल अपेक्षा आहे बाबा सगळ्यांच्या. पण माणसांनी काय केलंय आता, कितीतरी लोकांचं मी बघतो त्यांचे पोरग काहीच काम काम करत नाही, त्याला काहीच कळत नाही, ते कधी साध्या जिल्ह्याच्या ठिकाणी पण कधी गेलेलं नसतं, आणि त्यांच्या पुढच्या बाबतीत अपेक्षा मोठाल्या असतात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग ते तसल्या मुलाला पण त्यांना वाटतं की आमच्या असल्या मुलाला पण लय भारी मुलगी भेटायला पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि ह्या काय माहिती का, ह्या गोष्टी कुठेतरी बदलायला पाहिजे का, ह्या म्हणजे अपेक्षा लोकांच्या वाढल्यात ना, त्या जरा बदलायला पाहिजे का.
हम्म.
आता तुझ्या अपेक्षा समजा तुझ्या किंवा तुझ्या घरच्यांच्या सगळ्यांच्या दोघांच्या बाबतीत बी अशा सेम अपेक्षा पाहिजेत ना, म्हणजे ह्याच्या बाबतीत वेगळ्या, त्याच्या बाबतीत वेगळ्या, हे असं कुठेतरी चुकीचं नाही वाटत तुला?
हम्म. आहे, पण पुढचा विचार करून पण तर आपण करणार ना मुलीच.
कोणता पुढचा विचार, कोणता पुढचा?
जसं फायनान्शियली किंवा पुढे जाऊन जर भाऊ वगैरे असला तर पुढे भांडणं वगैरे, त्यापेक्षा जर आपण आधीच बघून जर दिलं तर पुढे जाऊन तो प्रॉब्लेम येत नाही ना.
हम्म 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 नाही बघून तर द्यायचं ना, मी तेच म्हणतो, आपण बघून दिलं पाहिजे, माणसं बिनसं बाकीच्या सगळ्या गोष्टी बघून दिल्या पाहिजे, मी तेच म्हणतोय.
बाबा. हम्म.
तर समजा फक्त पैसे तर नोकरी येतं म्हणून ते माणसाला चांगलं येतं, ही एक अशी ही जी कल्पना आहे ही चुकीची आहे ना.
हम्म. आहे, पण बघू आता पुढं काय मग.
नाही नाही ते काय ती म्हणजे मी फक्त तुला बोलतोय, पण जवळजवळ समजा सगळ्याच लोकांची ही अशीच विचारधारा झालेली आहे सगळ्यांचीच. हे कुठेतरी ही विचारधारा बदलायला पाहिजे ना. चल उशीर होतोय, पाऊस वाढत चाललाय, मला बी जेवायची.
सांगते.